या क्षणाची सर्वात मोठी बातमी आणि मोठं वक्तव्य हे मानलं जात आहे. ते म्हणजे फडणवीसांसाठी गिरीश महाजन यांची गरज संपली असं sushama andhare यांनी म्हटलेलं आहे. नितेश राणेंकडून व्हायरल व्हिडिओमुळे महाजन अडचणीत आलेत. सुषमा अंधारेंनी मोठा बॉम्ब फोडल्याचं हे मानलं जात आहे. मोठं वक्तव्य त्यांचं हे समोर आलंय, ते म्हणजे फडणवीसांसाठी गिरीश महाजन यांची गरज संपली असं sushama andhare म्हणतात. नितेश राणेंकडून व्हायरल व्हिडिओमुळे महाजन अडचणीत आले असं सुद्धा म्हटलं जात आहे.
मला खरंच ना, मी म्हणून म्हणते की आमची जे भाचे आहेत ना, ते बिचारी लहान पोर आहेत, त्यांना कळत नाही. म्हणजे नितेश राणेने ज्या मुहूर्तावर फोटो दाखवला असेल त्यालाही बिचाऱ्याला आता फार वाईट वाटत असेल की अभ्यास न करता ही माणसं फोटो दाखवून स्वतःच्याच पक्षाच्या लोकांना अडचणीत आणतात. उलट माझं असं म्हणणं आहे, संकट भाजपासाठी संकटमोचक असणाऱ्या गिरीश महाजनांना ठरवून फडणवीसांना अडचणीत आणायचे आहे. गिरीश महाजनांना अडचणीत आणण्यासाठीच म्हणून नितेश राणेंना पुढे करून तो फोटो काढला, अन्यथा तो फोटो काढायची गरज नव्हती. कदाचित फडणवीसांच्या लेखी गिरीश महाजनांची आता गरज संपलेली आहे, म्हणून गिरीश महाजनांना अडचणीत आणण्यासाठी नितेश राणेंच्या मार्फत तो फोटो बाहेर काढला गेला. मला खरंच ना, मी म्हणून म्हणते की आमची जे भाचे आहेत ना, ते बिचारी लहान पोर आहेत, त्यांना कळत नाही. म्हणजे नितेश राणेने ज्या मुहूर्तावर फोटो दाखवला असेल त्यालाही बिचाऱ्याला आता फार वाईट वाटत असेल की अभ्यास न करता ही माणसं फोटो दाखवून स्वतःच्याच पक्षाच्या लोकांना अडचणीत आणतात. उलट माझं असं म्हणणं आहे, संकट भाजपासाठी संकटमोचक असणाऱ्या गिरीश महाजनांना ठरवून फडणवीसांना अडचणीत आणायचे आहे. गिरीश महाजनांना अडचणीत आणण्यासाठीच म्हणून नितेश राणेंना पुढे करून तो फोटो काढला, अन्यथा तो फोटो काढायची गरज नव्हती. कदाचित फडणवीसांच्या लेखी गिरीश महाजनांची आता गरज संपलेली आहे, म्हणून गिरीश महाजनांना अडचणीत आणण्यासाठी नितेश राणेंच्या मार्फत तो फोटो बाहेर काढला गेला.
याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी तुषार यांच्याकडून. तुषार, sushama andhare यांचं एक मोठं आणि खळबळजनक असं वक्तव्य समोर आलंय, काय अधिकची अपडेट?
नक्कीच, कारण की आपण जर पाहिलं तर sushama andhare यांनी पत्रकारांशी संवाद साधताना एक वक्तव्य केले आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की फडणवीसांनीच कुठेतरी हा जो फोटो आहे तो पुढे आणल्याचं एकंदरीत बोललं गेलं. त्यांच्या म्हणण्यामध्ये पूर्णपणे आलं की नितेश राणेंना पुढे करूनच फडणवीस आता कुठेतरी गिरीश महाजनांना कुठेतरी अडचणीत आणत असल्याचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर सलीम कुत्ता प्रकरण असेल, त्यानंतरून ही जी पार्टी असेल, त्यामध्ये एकंदरीत अनेक गोष्टी खरं तर पुढे येताना पाहायला मिळाल्या आहेत. पहिल्यांदा शिवसेनेचे कार्यकर्ते यामध्ये आढळून आले, त्यानंतरून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यामध्ये आढळून आल्याचं पाहायला मिळालं आणि या संदर्भामध्ये एकंदरीत जे प्रकरण झालं त्यावरती आता सुषमा अंधारे यांनी वक्तव्य केलंय आणि त्या वक्तव्यातून आता कुठेतरी चर्चा होतानाही पाहायला मिळतीये.
बरं, त्याचबरोबर सुषमा अंधारेंच्या या वक्तव्यावर भाजपकडनं काही प्रतिक्रिया आली आहे का?
नक्कीच पत्रकार परिषद आता झालेली आहे. आता खरं तर सुषमा अंधारेंनी हे वक्तव्य केलेलं आहे. आता भारतीय जनता पार्टी याला कसं उत्तर देते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्तेही आता पुढे येऊन ह्या विषयावरती बोलू शकतात असंही एकंदरीत दिसून येत आहे. गार्गी.
बरं तुषार, अधिक अपडेट तुमच्याकडनं जाणून घेत राहू. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. यानंतर सुषमा अंधारेंचं अजून एक वक्तव्य समोर येत आहे, ते म्हणजे तुरुंगवास पत्करीन पण माफी मागणार नाही असं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे. गोरेंच्या दिलगिरी पत्रावरती अंधारेंची ही प्रतिक्रिया आता समोर आली आहे. मी नीलम गोरेंची माफी मागणार नाही असं सुषमा अंधारे म्हणतात. हक्कभंगाचा इशारा देत गोरेंनी अंधारेंना पत्र लिहिलं होतं आणि त्यावरती आता ही प्रतिक्रिया अंधारेंची समोर येते आहे.
मी गुन्हाच केलेला नाहीये, एक नकळत चूक आहे, त्याच्यासाठी मला खिंडीत पकडून जर कोणी झुकवायचा प्रयत्न करत असेल तर मी अजिबात माफी मागणार नाही. भलेही त्यासाठी कुठलीही शिक्षा झाली, तुम्ही मला तुरुंगात जरी टाकलं तरी मोडेन पण वाकणार नाही, मी माफी मागणार नाही.